नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. गेली 5 वर्ष स्टार प्रवाह चॅनल TRPच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. आपल्या मालिकांचा TRP कायम राहावा यासाठी स्टार प्रवाह आपल्या मालिकांमध्ये नेहमीच वेगवेगळे बदल करत असतात. अशातच स्टार प्रवाहाने पुन्हा एकदा आपल्या मालिकांच्या वेळेत मोठा बदल केला आहे. येत्या 17 नोव्हेंबरपासून स्टार प्रवाहावर नव्यानं दाखल झालेली काजळ माया आणि कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकांच्या वेळेत मोठा बदल होणार आहे. तू ही रे माझा मितवा ही मालिका रात्री 10:30 वाजता प्रसारित होऊन सुद्धा या मालिकेला चांगला TRP मिळत होता. या मालिकेला अजून चांगला TRP मिळावा म्हणून या मालिकेला संध्याकाळी 8चा प्राईम स्लॉट देण्यात आला आहे. संध्याकाळी 8ला सुद्धा तू ही रे माझा मितवा या मालिकेने 5 एवढा TRP घेत थेट दुसऱ्या क्रमांकावर उडी घेतली आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या जाग्यावर नव्यानं दाखल झालेली काजळ माया ही मालिका प्रसारित करण्यात आली. परंतु या मालिकेला चांगला TRP मिळत नसल्या कारणाने स्टार प्रवाहाने अवघ्या एकच महिन्यात काजळ माया मालिकेची वेळ बदलली आहे. सध्या काजळ माया ही मालिका रात्री 10:30 वाजता प्रसारित केली जाते. आता येत्या 17 नोव्हेंबरपासून ही मालिका रात्री 11 वाजता प्रसारित केली जाणार आहे. तसेच सध्या रात्री 11च्या स्लॉटला सुरू असलेली कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला रात्री 10:30 वाजताची वेळ देण्यात आली आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत गिरिजा प्रभू, मंदार जाधव, सुकन्या कुलकर्णी, रेवती लेले यासारख्या कलाकारांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात. ही मालिका सुरू झाल्यापासून पहिले काही दिवस रात्री 8च्या प्राईम स्लॉटला दाखवण्यात आली होती. मात्र प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद पाहता तू ही रे माझा मितवाला हा 8चा प्राईम स्लॉट देण्यात आला. यासोबतच कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका रात्री 11ला प्रसारित केली गेल्यामुळे या मालिकेच्या TRPत मोठी घट झाली. त्यामुळेच रात्री 10:30चा टाइम स्लॉट देऊन या मालिकेच्या TRPत थोडी वाढ होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर स्टार प्रवाहच्या मालिकेत पुन्हा एकदा मोठा बदल झाला, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.